सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयानिमित्त बघा ताईंची खूप मोठी ऑर्डर आहे. वेळ आहे तर ताईंची पॅकिंगचं काम चाललं होतं, पण लीलमताई सारिकाताई बोलल्या की ताई ह्यांचा पण एक छानसा व्हिडिओ करा. शॉर्ट व्हिडिओ तर सगळ्यांचा होतो, स्वामी कृपा आशीर्वाद सर्वांवरती राहू दे. आणि लॉंग व्हिडिओसुद्धा बऱ्याच ताईंचा होतो वेळ भेटल्यानंतर. तर स्वामींच्या कृपेने आणि माता लक्ष्मीच्या कृपेने ज्या कार्यासाठी ताईंनी सेवा घेतली ते कार्य पूर्णत्वास जाव ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि आज ताईंची सुंदर अशी आपण कुंचन सेवेला सुरुवात करूया. तर ताईंचं नाव आहे मंगला पाटील असं ताईंचं नाव आहे बरं का. त्यांनी कुंचन सेवा आपल्याला घेतलेली आहे. तर ताईंच्या कुंचनची आपण विधिवत पूजा करूया. तर बघा स्वामी कृपेने सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी शांती आणि चांगलं आरोग्य मिळू ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर ताईंनी बघा बेलगाव म्हणजेच कर्नाटकवरून ताईंनी ही ऑर्डर केलेली आहे बरं का आपल्याकडं. तर हा कुंचन घेतलेला आहे ताईंनी. आपल्याकडल्या कुंचनची खासियत सांगते तुम्हाला. आपल्याकडून जेवढ्या ताईंनी सेवा घेतली तेवढ्या ताईंना ते सेवेचं फळ मिळालेलं आहे. स्वतःच्या घराचं स्वप्न असेल, अडकलेले पैसे असतील किंवा तुमच्या लाईफमध्ये खूप कर्ज झालेलं असेल ते सुद्धा तुमचं कर्ज कमी होतं आणि तुम्हाला पैशाचे नवीन मार्ग कुंचन सेवा माता लक्ष्मीच्या कृपेने मिळतात. तर असं सुंदरसं कुंचन आपल्याकडलं आहे. तर ही सेवा आपण ताईंची विधिवत कुंचनची करणार आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री विष्णवे नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय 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 नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 2.5 ते 3 तास चालणारी ही तुपाची पंतीसुद्धा लावायची आहे तुम्हाला. ह्याच्यावरती गुलाबाचं किंवा मोगऱ्याचं अत्तर लावायचं आहे. त्याचबरोबर ताईने बघा कुंचन सेवेसाठी आपल्याकडे बघा सुंदर अशी बघा भगवान व्यंकटेश्वर बालाजींची प्रतिमा घेतलेली आहे, जे की कुंचन सेवा करताना अगदी समोर तुम्हाला ठेवायची आहे. व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा. त्यासोबत बघा ताईने आपल्याकडे बघा पानदिवे घेतलेले आहेत, 2 पानदिवे घेतलेले आहेत. तर हे पानदिवेसुद्धा आपल्याकडं मिळतात बरं का. तुम्ही एकदम रिटर्न गिफ्ट किंवा भेटसाठी वगैरे खूप छान ऑप्शन आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत बरं का. तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर ताईने बघा ॲमेथिस, ॲमेथिस म्हणजे शनीचा उपरत्न, हे सुद्धा ताईने आपल्याकडे ब्रासलेट घेतलेलं आहे, पण ताईंना आपण ॲक्टिवेट करून देणार आहे. तर ॲमेथिस व्यसनमुक्ती, त्यासोबत बघा वाईट नाड, चुकीच्या सवयी ज्यांना लागलेले असतात, ब्लॅक मॅजिक, म्हणजे एका वेळेस 4 प्रकारचे रिझल्ट तुम्हाला हा ॲमेथिस ब्रासलेट देतो आणि सर्टिफिकेट लॅब टेस्टेड आहे व्यसनमुक्ती. फक्त सिंगलच आपल्याला बघा हा मुकुट राहिलेला आहे. जसं की बघा साक्षात देवी बघते असं तुम्हाला पण दिसत असेल, खूप सुंदर. कारण कसं आहे पुढच्या वर्षी ह्याच्या किमती डबल होतात. तर बघू शकता अगदी स्किन टोन बघा, आपल्या स्किनसारखं ह्यांची स्किन आहे. सुंदर असं बघा ताईंनी कोल्हापूर महालक्ष्मी आईचा आपल्याकडे मुकुट घेतलेला आहे. क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर दिसतोय बरं का. असा मुकुट तुम्हाला कुठेच मिळणार नाही, एवढ्या सुंदर क्वालिटीचा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट ताईंनी पुढच्या वर्षीसाठी आपल्याकडे बुकिंग केलेला आहे. तर सुंदर असं ताईंनी बघा मुकुट घेतलेला आहे आपल्याकडं आणि खूप सुंदर आहे बरं का. बघू शकता स्टोन वगैरे आहेत, आपल्याकडे मुकुट भरपूर अवेलेबल आहेत, पण तुम्ही लवकरात लवकर मेसेज करा. पण हा सिंगल आहे बरं का, ह्याच्यावर तुम्हाला मुकुट नाही मिळणार कारण एकच राहिला होता आणि तो ताईंनी ऑर्डर केलेला आहे. त्यासोबत बघा ताईंची शंखचक्र दिव्यांची सुद्धा जोडी आहे. कर्नाटकवरून ताईंनी सेवा घेतलेली आहे. कारण बघा दुरून दुरून आपल्याकडे सेवा का ताई घेतात, कारण त्या सेवेचे अनुभव आणि प्रचिती तशी आहे, म्हणून दुरून दुरून ताई सेवा घेतात. आणि हो, मी शॉपला कंटिन्यू असते असं काही नसतं बरं का, मी लाईव्ह घेते कारण कसं आहे कंटिन्यू शॉपवरती थांबणं शक्य नसतं, कारण मलाही काही ना काहीतरी कामं असतात आणि प्रत्येकाला मी भेटेल असं नसतं. शेवटी स्वामींची इच्छा, त्यांना नक्की भेट होईल. आणि तुम्ही सुद्धा सुंदरसं पूजा साहित्य शॉपला येऊन तुम्ही सुद्धा खरेदी करू शकता. सुंदर असे बघा शंखचक्र दिवे कुंचन सेवेसाठी ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहेत.
ताईंनी बघा कमळाचे एकूण दोन दिवे घेतलेले आहेत. हे बघा कमळ दिवे कुंचन सेवेसाठी बघा ताईंनी कमळाचे लोटस दिवे दोन घेतलेले आहेत. त्यासोबत बघा महालक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा घेतलेला आहे. स्थिर लक्ष्मीचा सुद्धा एक रांगोळी साचा घेतला, जेणेकरून लक्ष्मी माता बघा स्थिर होते. स्थिर लक्ष्मी रांगोळी साचा ताईंनी घेतलेला आहे. लक्ष्मीची बघा सुंदर अशी पावलं घेतलेली आहेत ताईंनी आणि बॉर्डर रांगोळी साचा सुंदर असा बघा हा बॉर्डर कमळाचा लक्ष्मीच्या सेवेसाठी बघा नक्की काढा. कमळ बॉर्डर रांगोळी साचा सुद्धा ताईंनी घेतलेला आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे बरं का कर्नाटकातून. तुम्ही सुद्धा स्वामी मूर्ती आर्टला ऑनलाईन ऑर्डर टाकू शकता. घरपोच अगदी तुम्हाला हे सगळं पूजा साहित्य अगदी विधिवत पूजा करून मिळणार आहे आणि तुम्ही शॉपला सुद्धा आमच्या व्हिजिट करू शकता. आपलं शॉप चिंचवड गावापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. अक्षय तृतीया प्रकट दिन निमित्त भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.